गेल्या पाच सहा दिवसापासून तुळजापूरमध्ये एक विषय प्रामुख्यानं आपल्यासमोर सातत्यानं पुढे येत आहे, ते म्हणजे तामलवाडी येथे तेथील पोलिसांनी आणि एल सी बी पोलीस आणि बाकीच्या सर्व टीमनं त्या ठिकाणी काही आरोपींकडनं त्या ठिकाणी ड्रग्ज पकडले आणि ते तुळजापूर शहरातले काही आरोपी आहेत, त्यामध्ये आज त्यांच्यावर गुन्हे पण दाखल झालेले आहेत. परंतु हे तुळजापूर हे ठिकाण एक महत्वाचं साडेतीन शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ आहे. हजारो लाखो भाविक दरवर्षी येथे दर्शन घेतात. दररोज जवळजवळ वीस पंचवीस हजार पन्नास हजार भाविक या ठिकाणी येतात. आणि तुळजापूर शहरामध्ये म्हणजे ह्या पाच वर्षामध्ये पाच ते दहा वर्षामध्ये वारंवार पुजारी मंडळ असेल, अनेक तरुणांनी, आम्हीही प्रत्येक वेळेस की जो काही ह्या ड्रग्सच्या माध्यमातून वाढता प्रभाव तरुणांवर होत आहे, हे नक्कीच आपल्यासाठी दुःखदायक आणि क्लेशदायक आहे. आपली येणारी पिढी जर ह्या ड्रग्सच्या प्रकरणामध्ये किंवा ड्रग्सच्या व्यसनामध्ये गुरफडत असेल तर आपल्यासाठी ही एक मोठी शोकांतिका आहे. एक नागरिक म्हणून एक महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन आम्ही ही आज पत्रकार परिषद घेत आहोत. या ठिकाणी प्रमुख सर्व पक्षाचे पदाधिकारी आहेत आणि मला वाटतं की याच्यामध्ये नुसती चौकशी होऊन भागणार नाही, तर ह्या आरोपींचे C D R report, call recording जर काढल्या तर प्रत्यक्षात मला वाटतंय की या ठिकाणी मुख्य मास्टर माइंड कोण आहे, सूत्रधार कोण आहे हे लक्षात येईल आणि निपक्षपाती या ठिकाणी चौकशी होणं गरजेचं आहे. आम्ही आज कलेक्टर साहेबाला आणि पोलीस अधीक्षकांना पोलीस निरीक्षकाद्वारे आणि तहसीलदार तहसीलदार साहेबांच्या द्वारे या ठिकाणी निवेदन पण देणार आहोत की या प्रकरणाची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. सखोल चौकशी होऊन एक स्पेशल टीम या ठिकाणी नेमणं नेमणी गरजेचं आहे आणि या टीमनं मला वाटतं आत्ताच आपण बोलल्याप्रमाणे हे सर्व call recording, C D R report बघून याच्यामध्ये जे, जे कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. आणि मूळ मला लक्षात येत आहे की गोपनीय सूत्रांकडून अशी माहिती आली की जवळजवळ एकोणीस जणांची नावं या सीडीआर रिपोर्टमध्ये आलेली आहेत, परंतु अजूनपर्यंत त्याचा काही खुलासा केलेला नाही. जवळजवळ सात ते आठ जे काही आरोपी आहेत किंवा त्यांची नावं आली आहेत हे तुळजापूर शहरातले आहेत, चार जण नळदुर्ग शहरातले आहेत आणि बाकीचे चार पाच जण ग्रामीण भागातले आहेत. म्हणजे हे ड्रग्स एम डी जे काय आपण म्हणतो हे ग्रामीण भागापर्यंत पसरलं गेलेलं आहे. एक मोठं रॅकेट आहे आणि ह्या रॅकेटला जर उद्ध्वस्त करायचं असेल तर या ठिकाणी त्या ठिकाणी स्पेशल टीम, मग एलसीबीची स्पेशल टीम असेल किंवा एस I T सुद्धा चौकशी या ठिकाणी व्हावी अशी आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून मागणी करत आहोत. आज लहान लहान मुलांकडं आज आपण एखादं